गुड मॉर्निंग दोस्तो, कसे आहेत? चांगले आहेत ना? चांगलेच राहा. मी वैशाली, Vaishali vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी बनवते हिरव्या मूगची थालीपीठ बनवते, डोसे बनवते. तर चला मग बघूया त्याच्यासाठी कसं काय काय घ्यायचं. तर मी इथं हिरवे मूग घेतलेले ते आणि थोडेसे त्याच्यात वाटाणे पण आहेत, जे काळे वाटाणे येतात ते आहेत. हे मी रात्री भिजत ठेवून दिले होते, त्याच्या त्यानंतर हे मी चांगले धुवून घेतले आणि आता मी हे मिक्सरमधून काढून घेईल, बारीक करून घेईल. याच्यात मी थोडेसे याच्यात मी थोडेसे हे पण टाकेल का हिरवी मिरची आणि लसूण टाकेल. त्याच्यानंतर हे चांगलं बारीक करून घेईल. हिरवी मिरची आणि लसूण टाकल्यानंतर मग बाकीचं हे करेल. हे बघा, या पद्धतीने मी मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, थोडंसं जाड लावून गेलं म्हणून मी पाणी टाकते. थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं, कारण की जास्त कधी पातळ झालं तर मग ते डोसे व्यवस्थित येणार नाही. हे बघा, ना जास्त बारीक ना जास्त जाड, अशा या पद्धतीने करायचं. आणि आपण जसं रेग्युलर तांदळाच्या डोस्यांना करतो त्याच पद्धतीने मी बारीक करायचे. हे बघा, ही कंडिशन अशी आली. हे बघा, तर मग मी इथं हे पाच मिनटं आता असं ठेवून देईल, झाकून देईल आणि त्या पाच मिनटानंतर मग मी बनवायला करे बनवेल. तर इथं माझे पाच मिनटं झालेले आहेत. आता याच्यात मी चवीनुसार मीठ टाकते आणि मिठीन मीठ टाकेल. वाटलं तर तुम्ही इथं थोडासा खायचा सोडा बी टाकू शकता, पण मी टाकणार नाही आहे, कारण की मला प्रत्येक ठिकाणी सोडा वापरायला नाही आवडत. जास्त सोडा खायलाही लोकं शरीराला चांगलं नसतं. तर त्याच्यानंतर मग मी इथं मी तवा गरम करायला ठेवला आहे. माझा डोस्याचा तवा आहे. या तव्याला चांगलं मी तेल लावून घेईल आणि त्यानंतर मग मी डोसा बनवेल. हे माझा खूप खूप जुना तवा आहे, त्याच्यामुळं तो असा दिसतोय. नवा घेतले आहेत मी, पण मग मला ह्याच तव्यावर डोसे करायला आवडतं. का बरं काय माहिती, पण मला हाच तवा आवडतो आणि खूप छान डोसे येतात त्याच्यावर, म्हणून मग तो मला असं स म्हणजे दुसरा वापरायची इच्छा नसते, हाच वापरते मी. आणि हे बघा, या पद्धतीने मी डोसा बनवून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान हे केलं. आणि एक लक्षात ठेवायचं, गॅस कमी ठेवायचा, मिडियम ठेवायचा, मिडियम बी नाही, पूर्ण कमी ठेवायचं. त्याच्याने डोसा अजून छान पसरतो आणि छान बारीक येतो. पाहिजे तेवढा आपल्याला पसरवता येतो. तर इथं माझं आता झालेलं आहे. आता जसं काठ मोकळे व्हायला लागले तसं मी आता हा पलटून घेईल. हे बघा, किती छान निघून आला. आणि हे बघा, मी आता पलटून घेतलेला आहे. तवा थोडासा थंड असल्यामुळं तो थोडासा निघायला त्रास झाला, पण मग एकदम छान झाला डोसा आणि तुटला नाही, काहीच नाही. एकदम बघू शकता तुम्ही किती छान झाला डोसा.
तर हा या पद्धतीने मी आता सगळे डोसे करून गेले आहे बघा, तुम्ही बघू शकता. आता रोहनला बी लगेच खायला दिलं आणि डोसे ना गरम गरम खायला पाहिजे, थंडे झाले का ते थोडेसे चव देत नाही व्यवस्थित. तर गरम गरमच खा, खूप छान लागतं आणि पौष्टिक नाश्ता होतो आपला हा शे सकाळचा. तर इथं इथं माझा थोडासा कॅमेरा इकडं-तिकडं होऊन गेला, कारण की एका हाताने कॅ मोबाईल पकडलेला आणि एका हाताने मी बनवते. तर इथं मी आता अजून एक बनवून दाखवते तुम्हाला. बघू शकता तुम्ही, खूप छान डोसा येतोय. इथंही मी गॅस पूर्ण कमी केला आणि त्यानंतर पसरवते. हे बघा, ह्या पद्धतीने बघा तुम्ही, किती छान झालंय, किती छान येतोय डोसा. मला तो खूप खूप आवडला आणि चव बी खूप छान आली आणि त्यात आपण हिरवी मिरची आणि लसूण टाकल्या असल्यामुळं खूप छान. आणि इथं तुम्ही आलं बी टाकू शकता, पण मग आम्ही काही आलं टाकलं नाही. तर मग तुम्हाला चवीनं तुम्हाला आवडत असेल तर आलं बी तुम्ही टाकू शकता. खूप छान लागतं आलं टाकून बी, पण मी काही टाकलं नाही. हे बघा, हे दुसरा डोसा माझा, हा पण खूप छान झाला. आता अशाच पद्धतीने मी सगळे डोसे करून घेईल आणि मग नंतर मग रोहनला सर्व केले. तसं रोहन बसला, एककडं मी बनवते, एककडं त्याला देते. <laughs> कारण की हे डोसे ना गरम-गरम खायला पाहिजे. खूप छान लागतं, गरम-गरम मस्त लागतं आणि जेवढं तुम्ही गरम-गरम खाणार ना खूप छान लागतं. आणि कुठलाही डोसा असो तो गरम-गरमच खायला पाहिजे आणि त्याच्याने चव येते. तर ह्या पद्धतीने माझा हा डोसे तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथं मी चटणी बनवलेली आहे. ही माझी कढीपत्ता आणि खोबऱ्याची चटणी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.